नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यादेवी नगर, संभाशेठ घुसळे तसेच शिवाजी शेठ घुसळे यांच्या फार्मवर आहोत आणि यांच्याकडे पाहत अशा शांत स्वभावाचे गाई उपलब्ध आहेत, गिर गाई. तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर स्क्रीनवर नंबर दिलाय. तसंच मित्रांनो, हे शिवाजी शेठ पाहावं कॅमेऱ्यात सर, यांच्याकडे पूर्ण खात्री असते गायची. तुम्हाला जर गाय खरेदी करायची पाहत आहे, अशा पद्धतीची गाई आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. सर, काय किंमत सांगितली याची?
हे गायची 85,000 रुपये किंमत सांगितली. प्युअर भावनगर ब्रेडेड आहे.
माथा दाखवा गायचा, चेहरा दाखवा आणि शांत स्वभावाची गाई आहे.
माथा.
85,000 सांगितली.
हा.
फायनल काय होईल?
80,000 रुपये फायनल होईल.
80,000त फायनल. दुधाची क्षमता सर?
14 लिटर क्षमता आहे तिची दुधाची.
14 लिटरची क्षमता आहे, फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी.
मित्रांनो, गाय खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
20 दिवस टाइम दिला.
करायचे असतील मित्रांनो, संभा सर यांनी 90,000 रुपये या गायची किंमत सांगितलेली आहे. पाहताय, अशी गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता आणि साईज सुद्धा गायची खूप मोठी आहे.
खूप मोठ्या मापाची गाय.
पाहताय, गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. सर, दुधाची क्षमता काय राहील?
ही 14 लिटर क्षमता आहे तिची.
खरेदी करायची असेल तर 2 नंबरची गाय, किंमत काय म्हणली फायनल?
81,000 किंमत फायनल.
81,000त फायनल. हा, ही 3 नंबरची गाय.
हिला एक 8 ते 10 दिवस यायला टाइम आहे.
हा.
ही पण खूप मोठ्या मापाची गाय आहे.
काय होईल सर तिचं?
हिची 65,000 रुपये किंमत सांगितली.
65, 60,000त यावर होईल.
हा, 60,000 फायनल यावर होईल.
पाहताय मित्रांनो, 60,000त यावर होईल 3 नंबरच्या गायचं. दुधाची क्षमता सर?
हिची 12 लिटर क्षमता आहे.
12 लिटरची क्षमता आहे.
क्षमता आहे.
हा, 4 नंबरची गाय वेलेली का?
नाही, गाभण आहे.
हा.
एक 4 ते 8 5 दिवसात खाली बहिणी.
काय किंमत सांगितली सर?
हिची 60,000 रुपये किंमत सांगितली.
वशेंड पहा सर गायचं. मित्रांनो, गायचं वशेंड पाहून घ्या, चेहरा पाहून घ्या. दुधाचं काय राहील सर तिचं?
हिची 10 लिटरची गॅरंटी.
10 लिटरची फुल गॅरंटी द्या.
हा.
चल.
एकदम शांत स्वभावाच्या पूर्ण गाई ना, पूर्ण शांत स्वभावाची गाई आपल्याकडे आज.
समज सर, ही 5 नंबरची गाय काय होईल हिचं?
हिची पण 60,000 रुपये किंमत सांगायला आहे, फायनल 55,000ला द्यायची.
वेलेली आहे ना?
वेली, आत्ताच वेली खाली झाली.
दूध किती आहे?
2 घंट्यापूर्वी खाली झाली. 10 लिटरची त्याची गॅरंटी देऊ आपण.
मित्रांनो, दुधाचं मोजमाप करून तुम्हाला काही उपलब्ध होऊन जाईल. 2 टाइम, 4 टाइम तुम्हाला काय पाहिजे त्या पद्धतीने दुधाचं मोजमाप करा.
हा. वेलेली गायची गॅरंटी देतो आपण.
फुल गॅरंटी राहते. सर, फायनल किंमत काय म्हणली?
55,000 रुपये फायनल किंमत.
55,000त मित्रांनो ही वेलेली गाय तुम्हाला.
खाली कारवड झालेली काबरे.
चालू का? या गायचं काय होईल सर?
तिचे 60,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. ती पण सकाळीच खाली झालेली आहे आत्ता.
60,000 किंमत सांगितली.
हा.
फायनल काय होईल सर तिचं?
फायनल 55,000 रुपये किंमत होईल.
55,000 ही गाय उपलब्ध होईल.
हा.
शांत स्वभावाची.
एकदम शांत आहे.
वेलेली आहे ना?
हा, आत्ता सकाळी वेळी.
दूध किती आहे सध्या?
आता चिक सकाळी 4 लिटर काढायला आहे.
हा.
10 लिटर दुधाची कॅपॅसिटी आहे याची.
मित्रांनो, 10 लिटरची पूर्णतः खात्री आहे, त्यामुळे कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
एकदम शांत स्वभावाची गाय आहे, एकदम अडचण नाही.
हा सर, या गायचं काय सांगितलं? या पुढं.
इथं आता 8 लिटर दूध चालू आहे, 4-4 लिटर.
वेलेली ना?
हा, एकदम शांत आहे.
पाहता मित्रांनो, वेलेली गाय आहे. आणि दुधाची क्षमता सर?
ते 9 लिटरची क्षमता आहे दुधाची.
9 लिटरची क्षमता आहे.
हा.
किमतीच कसं होईल?
तिचे फायनल 55 रुपये किंमत होईल गायची.
55,000त वेलेली गाय मित्रांनो. दुधाच काय म्हणले?
9 लिटर गॅरंटी.
9 लिटर दूध आहे सध्या.
सध्या चालू आहे.
सध्या वाढेल ना 10 लिटर?
10 लिटर आरामशीर देईन, 10 लिटर दूध. चौथा दिवस आजचा खाली झालेला. एकदम शांत आहे गाय.
हा सर, पुढल्या गायचं?
हटा. रुपये किंमत सांगितली.
70,000 सांगितलं. फायनल काय होईल?
म्हणजे फायनल 65,000 रुपये घ्यायची.
65,000त होईल. दुधाची काय क्षमता आहे तिची?
म्हणजे 12 लिटर क्षमता आहे.
12 लिटर क्षमता आहे का?
हम्म. बघा, गायची सड बघा, गायची ठेवण बघा.
पाहता मित्रांनो, काशीचा आकार पाहून घ्या.
ठेवण बघा, गायची फट किती गायला बघा. एकदम शांत.
सर, फायनल काय होईल तिचं?
65,000 रुपये फायनल होईल तिचे. मोठ्या मापाची गाय आहे भरपूर.
65,000. दुधाची क्षमता?
12 लिटरची.
12 लिटर.
यांचे दोन्हीचे 30,000 रुपये किंमत सांगितलेली आहे.
15-15 हजार.
हा.
दोन्ही साठात मागितले तर?
25,000 फायनल किंमत त्यांची ऑफरमध्ये.
जोडीची 25,000. मित्रांनो, या कालोडी पाहताय.
तो दातीला पण मस्त आहे.
जोड जोड घेतला तर 25,000मध्ये आणि सिंगल घेतली तर 15,000त.
एक घेतली तर
हिचं काय होईल सर?
म्हणजे 25,000 रुपये काल किंमत सांगली. काल हिटवर येऊन गेलेली आहे.
25,000 किंमत सांगितली.
आदत कारवडे मोठी कारवडेला आहे.
हा, फायनल काय होईल?
फायनल जे 22,000 रुपये किंमत.
22,000त.
हम्म.
मित्रांनो, ही कालवड तुम्हाला घ्यायची असेल तर 22,000त आदत आहे.
आदत आहे अजून.
हा.
खूप मोठ्या मापाची कारवड आहे अजून.
पाहताय, हे अशी क्वालिटीची आहे आदत.
हो, दमन दमन.
थंबनेल फोटो घ्यायचा इकडे. शांत आहे ना? हा, या.
एकदम शांत.
संभाजी शेठ या. आली.
मित्रांनो, ही गाय वेलेली आहे आणि खास तुम्हाला दाखवायसाठी गोठ्यातून बाहेर काढलेली आहे. तुम्हाला ही गाय खरेदी करायची असेल, काय किंमत सांगितली होती आपण?
70 सांगितले, 65 फायनल घ्यायची.
65,000त फायनल होईल.
मोठ्या मापाची.
दुधाची क्षमता?
12 लिटर.
12 लिटरची गॅरंटी. मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि.